हाय फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. आता चौदा एप्रिल येणार आहे, त्याची साफसफाई करते मी, कारण आमचा सण राहतो तो. तर सर्व घर स्वच्छ साफसुथरं करता आम्ही सर्व. हे बघा, मी भांडे घासले आज, घासायला काढले, घासायला पूर्ण भांडे, पूर्ण किचन साफ करायचं आहे. हे बघा, हे आपल्या मांडणीवरचे पेपर टाकता ते आहेत. मस्त मांडणीवर मस्त ते प स्वच्छ पहिले घासून मस्त ब्रशनं घासून मी सुकू घालते, म्हणजे आपले भांडे पूर्ण वय घासणेपर्यंत ते सुकून जाता, म्हणजे मी त्याच्यावर भांडे रोचू शकते. हे घेतलं मी लिक्विड, मस्त त्याच्यामध्ये पाणी टाकलं, मस्त फेस केलं. आणि ह्या बारीक कात्या म्हणजे जर्मरचे भांडे या बारीक कात्यानं मस्त स्वच्छ निघतं, एकदम चमचमीत चमकता. आणि ते लिक्विड मग दुकानात गेली होती तर भेटलं होतं मला, मी सुरतहून आणलेलं आहे ते लिक्विड. त्याने इतके भांडे चमचम चमकता मस्त. आणि या बारीक कात्या त्याने जलमरचे भांडे, स्टीलचे भांडे खूप मस्त चमकतात. हे बघा, मी दाखवते तुम्हाला पूर्ण भांडे घासून आणि माझे भांडे कसे चमकता ते पण बघा नक्की. हे बघा, काही जोर लावणं पडत नाही, काही नाही, एकदम फक्त हात फिरवणं पडते, एकदम भांडे चक चमकता. हे बघा, मी डब्बा दाखवते तुम्हाला तर कसा चमकतो बघा. फक्त काही नाही, ढिल्ल्या हाताने मी फक्त घासलाय त्याला, काही नाही. आपले भांडे तसे गंदे होत नाही, कारण मी एक टेक्निकला करते म्हणून माझे भांडे जास्त घाण होत नाही. त्यासाठी मी ते लिक्विड आणलं, त्या लिक्विडने इतके चमकता जलमरचे भांडे, आपले भाजीचे पातेले वगैरे आपले जास्त हे राहतात, एकदम थोडंसं बी घासलं मस्त, थोडं काळं बी झालं तर थोडं जोर लावून घासलं तर एकदम मस्त चमकतात ते भांडे त्या लिक्विडने. मी सुरतवरून आणलेलं आहे ते लिक्विड. हे बघा, आता जलमरचे भांडे घासून दाखवते मी. जलमरचे माझे डब्बे ते तर इतके मस्त चमकत आहे, छान चमकले ते त्याने. पूर्ण भांडे काढले मी आज घासायला. पहिले सर्वात पहिले तर किचन स्वच्छ केलं. संडेला पूर्ण घर, माऊ आली, माऊ लढत होती, तिला पहिले अंघोळ करून तिला झोपू घालते मी. आता माऊला झोपून घालून परत बाकीचे भांडे घासते. आता बाकीचे उरलेले भांडे पहिले माऊची अंघोळ केली, तिला थोडं खाऊ घातलं आणि मग तिला झोपू घातलं. आणि आता हे बाकीचे भांडे राहिलेले होते ते आता घासून घेते. तिला पण सांभाळून मला बाकीचे कामं करणं होते, माऊला सांभाळून. हे बघा कसं चमकत आहे ते भांडे. माऊला सांभाळून पूर्ण किचन साफ केलं मी. तिला पहिले झोपू घातलं, तिला खाऊ घातलं, नंतर बाकीचे भांडे आता हे स्वच्छ मस्त घासून मस्त मांडणीला लावीन. तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे मांडणीला भांडे लावते. मस्त पूर्ण भांडे घासून माऊ पण थोडी चिडचिड करते, मग अगोदर तिला झोपू घातलं मी, मग बाकीचे. हे बघा, कुकर किती स्वच्छ काढलं मी. हे बघा, मस्त कुकर घासले आणि चमचम चमकले होते ते जलमरचे. मला पण हरिक येत होता भांडे घासायला, कारण खूप चमकत होते ते, म्हणून मी पण मस्त घासले. थोडं थोडं पण घेतला, हात फिरवला की मस्त चमकत होते त्या लिक्विडने. मी पण फर्स्ट टाईम घासून बघितलं तर खरंच चांगलं होतं ते. दुकानावाले अंकल म्हणत घेऊन जा, खूप छान आहे लिक्विड. तर सहज आणलं होतं, पण खरंच भांडे निघले त्यांनी. आता बघा, आता पूर्ण मी छोटे छोटे भांडे घासून आता हे टपामध्ये मस्त छोटे पूर्ण ग्लास वाट्या जे राहतात आपले मस्त टाकले.
आता भांडे मस्त लावून घेते मी आता.
आणि हे बघा, माझे पूर्ण भांडे घासून झाले.
लावून घेते मी भांडे सगळं आवरते.
सकाळची बसलेली होती मी घासायला, दोन वाजले होते मला भांडे घासायला, कारण माऊला आवरून पण करणं होतं. आता किचन आवरते मस्त झटक झुटक करून मस्त मांडणीला मी मस्त घासून घेतलं पहिले ब्रशनं, घासणीनं, साबणानं, मग पुसून घेतलं पहिले. आणि स्पीडमध्ये करते व्हिडिओ, कारण एवढा व्हिडिओ दाखवणं शक्य नाही, म्हणून स्पीडमध्ये केला. पहिले मस्त घासणीनं मी साबणाने मांडणी घासली, नंतर वल्ल्या कपड्याने मी पुसली ते मांडणी. आर्यन माळोच्यावर चढून तो पण माझी मद मदत करत होता, म्हणून त्याला वरती माळोच्यावर चढून मस्त मी झटकून पेपर वगैरे लावून माळोच्याचे भांडे ठेवले होते. तोपर्यंत मी मस्त हे बी मांडणी पुसून मस्त पेपर लावून आणि जे आपण ब्रशनं घासलेले होते पेपर ते मी त्याच्यावर टाकले. हे बघा, मस्त पेपर मी असे लावून घेते आणि मस्त भांडे ओसते त्याच्यावरती. हे बघा, हे बघा, हे लावलं मी आता. हे पोस्टर होतं एक, म्हणजे ते मस्त कापून घासले, म्हणजे पेपर नसले तर मग मी तेच टाकते, फक्त पेपर असले तर मग पेपर बी टाकते. आता बघा, मी एक टेक्निक केली बघा, झाकणाला मी मस्त असे पेपर लावून ठेवते, म्हणजे आपले भांडे खराब होत नाही. डब्याले पण आपले वल्ला हात राहिला तर आपले धूळ माती काहीच उडत नाही, फक्त थोडं घासणी मारली की आपले भांडे मस्त निघतात. तर मी पूर्ण झाकणाला असे कागद लावून घेते आणि किराणा पूर्ण मी भरला आहे डब्यामध्ये. हे बघा, खायचं एका साईडनं ठेवले, मॅगीचे पाकीट, बिस्किटं वगैरे, डाळा वगैरे. चला मग, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला. बघा मी कसे मस्त छान रोसले मी आता भांडे किचनमध्ये, कसे मांडले भांडे ते पण नक्की सांगा आणि कसे चमकता माझे ते पण सांगा. Bye bye.